नमस्कार मित्रांनो, वडील म्हणून मुलाला पुस्तकप्रेमी बनवा तरच होईल त्यांचा फायदा. वाचन केवळ ज्ञानच वाढवत नाही तर व्यक्तिमत्व विकासाचाही तो एक आवश्यक भाग आहे. पण अरे रे, आता मुलंच काय, सध्या मोठे लोकही पुस्तकांसाठी वेळ देत नाहीत. असे म्हणता येईल की आता केवळ प्रौढच नाही तर मुलेही धावपळीच्या जीवनाचा एक भाग बनली आहे. आता वडीलधारांना दिवसभर मोकळा वेळ नसतो. त्याचप्रमाणे शाळा, शिकवणी आणि छंद वर्गानंतरही मुले मोकळे राहत नाहीत. त्यामुळे पुस्तके वाचणे तर दूरच, मुलांना आता खेळायलाही वेळ मिळत नाही. पण एक वडील म्हणून मुलांमध्ये वाचनाची सवय लावणे ही तुमची जबाबदारी आहे. त्यांना सांगा की पुस्तके वाचणे ही चांगली गोष्ट आहे. पुस्तके ही केवळ अर्थातच फक्त अभ्यासाची नसतात, इतरही अनेक पुस्तके आहेत जी मुलांनी वाचली पाहिजेत. ही पुस्तकं वाचून ही मुलं चांगल्या पद्धतीने वाढतील. माझ्यावर विश्वास ठेवा. पुस्तके कामे करतात हे तुम्ही कुठेतरी वाचले असेलच. ही गोष्ट मुलावर पूर्णपणे खरी ठरू शकते. जेव्हा तो पुस्तकांमध्ये हरवून जातो तेव्हा तो अधिक संयमी होईल. विशेष म्हणजे काही दिवसातच तुम्हाला पुस्तके वाचण्याचा परिणाम दिसू लागेल. मुलं पुस्तकप्रेमी कशी होतील ते जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंबर 1, पुस्तके का वाचावे? मुले पुस्तके वाचतात हे महत्त्वाचे आहे, पण का? उत्तर देताना तुम्हाला अनेक गोष्टी सांगता येतील. या गोष्टी मुलांनाही सांगा. आधी जाणून घ्या. मुलं लक्ष केंद्रित करण्यास शिकेल. त्यांचे लक्ष सर्जनशीलतेकडेही असेल. मुलं ही शिस्त शिकतात. मुलांना कल्पनाशक्तीची कला देखील शिकता येईल. या सर्व गोष्टींचा फायदा मुलांना त्यांच्या अभ्यासातही मिळेल आणि ते स्वतःमध्ये कोणताही छंद जोपासू शकतील. नंबर 2, घरी लायब्ररी असावी. मुलांमध्ये वाचनाची सवय लावण्यासाठी घरात पुस्तकांचा साठा असणे सर्वात महत्त्वाचे आहे. जरी बरीच पुस्तके नसली तरी पुरेशी असली पाहिजे, जेणेकरून मुलाला पुस्तकांचा परिचय मिळेल. जेव्हा तुमच्या मुलाला पुस्तके वाचायला आवडतात तेव्हा जास्त पुस्तके घरात आणा, लायब्ररी तयार करा. त्यात त्याला त्याच्या वयात समजेल अशी पुस्तके असावीत. अशा प्रकारे त्याला पुस्तकांची आवड निर्माण होईल. मग बघ, तो स्वतःच तुम्हाला पुस्तके आणायला सांगेल. तुम्हाला ही गोष्ट नक्कीच आवडेल. नंबर 3, डिजिटल लायब्ररी कशी असेल? मुलांची आवड पुस्तकांमध्ये निर्माण झाली की डिजिटल लायब्ररी चांगली असते. पण आवड निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर डिजिटल पुस्तक मुलांच्या मनात रुची निर्माण करू शकणार नाही. त्यामुळे त्यांना सुरुवातीला मूळ पुस्तकेच द्यावीत.
आजकालची मुलं इंटरनेट फ्रेंडली आहेत, त्यामुळे ते स्वतःच ऑनलाईन पुस्तकं शोधू शकतात आणि वाचू शकतात. नंबर 4, तुम्ही वाचले की नाही? तुम्ही तुमच्या लहानपणी पुस्तके वाचली नसतील, चूक तुमची होती, पण आता वाचा. तुम्ही वाचले तर मुलांना प्रोत्साहन मिळेल. खरं तर मुलं पालकांना आपला हिरो मानतात. सर्वप्रथम ते त्यांच्याकडून शिकायला लागतात. त्यामुळे मुलांना काही शिकायचे असेल तर सर्वप्रथम स्वतः पुस्तक वाचायला सुरुवात करा. मुले जेव्हा तुम्हाला पुस्तके वाचताना पाहतात तेव्हा त्यांनाही तेच करायला आवडते. ते तुमच्यासारखीच पुस्तके वाचण्याचा प्रयत्न करू लागतील. नंबर 5, पटपट बोला आणि वाचा. लक्षात ठेवा, तुमच्या लहानपणी वडील तुम्हाला मोठ्याने वाचायला सांगायचे, जेणेकरून तुम्हाला चांगले लक्षात येईल. मुलांसोबतही असेच करावे लागेल. कधी त्यांच्यासोबत बसायला वेळ मिळाला तर एकत्र बसून पुस्तक वाचा. बोलत असताना पुस्तके वाचा. मुलं स्वतः वाचत नसेल पण ऐकत असेल. जर तो ऐकत असेल तर त्याला समजेल. समजून घेतल्यानंतर त्यांना पुस्तकांच्या मजकुरातही रस निर्माण होईल. तुम्हाला दिसेल की काही दिवसांनी तो स्वतः येईल आणि तुम्हाला सांगेल की चला पुस्तक वाचन सत्र करूया. नंबर 6, मुलांना काय आवडते? जर तुम्हाला पुस्तक वाचन करायचे असेल आणि मुलांना त्याकडे आकर्षित करायचे असेल तर सर्वप्रथम त्यांची आवड समजून घ्या. त्यांची आवड समजून घेण्यासाठी तुम्हाला त्यांना पर्याय द्यावे लागतील. लहानपणी नुसतेच लहान मुलांच्या कथांचे पुस्तक आणून द्यायचे असा त्याचा अर्थ नसावा. तुम्हाला त्यांच्यासाठी फिक्शन आणि प्रेरक पुस्तकांसारखी आणखी बरीच पुस्तके आणावी लागतील. नंबर 7, डोळा देखील ठेवा. मुलाने पुस्तक वाचायला सुरुवात केली आणि विविध प्रकारचा मजकूर वाचला तर तुम्ही त्या मजकुरावर लक्ष ठेवणेही महत्त्वाचे आहे. किंबहुना मुलांना स्वातंत्र्य देण्याबरोबरच त्यांच्यावर कसेही लक्ष ठेवण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे मुलं काय शिकवत आहेत ते तुमच्या माहितीत नक्कीच ठेवा. नंबर 8, मुलाला काय वाटते? मुलांना पुस्तके वाचण्याची सवय लागली आहे, पण ही पुस्तके वाचल्यानंतर मुलांना काय वाटते हे समजून घ्यावे लागेल. यासाठी प्रत्येक पुस्तक संपल्यानंतर मुलासोबत बसून त्यांना काय समजले ते विचारणे आवश्यक आहे. तो तुम्हाला त्याचा दृष्टिकोन सांगेल. तर मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही जर तुमच्या मुलांमध्ये इम्प्लिमेंट केला तर तुमचा मुलगा सुद्धा लवकरच पुस्तक ज्ञानी होऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जावा.